विभाग पूर्ण शहर स्वच्छ आणि सुंदर करण्यासाठी दिवस रात्र मेहनत करणाऱ्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन विभागाच्या वतीनं निघालेल्या या चित्ररथाचं आणि त्या चित्ररथामध्ये सहभागी झालेल्या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचं हिंदू वर्षाच्या हिंदू नववर्षाच्या या पवित्र दिवशी वंजारी सेवा संघाच्या वतीनं मी हार्दिक स्वागत करतो. आपल्या हातून डोंबिवलीकरांची, कल्याणकरांची अशीच सेवा घडून आपलं शहर नेहमी स्वच्छ आणि सुंदर असावं यासाठी आपण प्रयत्न करावे आणि डोंबिवलीकरांच्या खऱ्या अर्थानं सेवा आपल्या हातून घडावी यासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन पुढे मार्गस्थ होण्याची विनंती करतो. पर्यावरण दक्षता मंडळ एक सामाजिक संदेश घेऊन निघालेल्या या महिला भगिनींचं वंजारी सेवा संघाच्या वतीनं मी हिंदू नववर्ष दिन गुढीपाडव्याच्या पवित्र दिवशी हार्दिक स्वागत करतो. पर्यावरण दक्षता मंडळ डोंबिवली पर्यावरणाचा एक चांगला संदेश डोंबिवलीकरांच्यासाठी या हिंदू नववर्षाच्या प्रथम दिवशी घेऊन निघालेल्या सर्व भगिनींचं, या पथकामध्ये सहभागी झालेल्या भगिनींचं मोठ्या उत्साहामध्ये वंजारी सेवा संघाच्या वतीनं मी आपलं स्वागत करून येणारं नवीन वर्ष तुम्हास आणि तुमच्या या पथकाला, तुमच्या कुटुंबियाला सुख समृद्धीचं भरभराटीचं जावो यासाठी ईश्वरचरणी मी प्रार्थना करून पुढे मार्गस्थ होण्याची विनंती करतो. आपल्यासाठी इथे आमचे कार्यकर्ते जलसेवा घेऊन उपस्थित आहेत. कृपया या सेवेचा लाभ घेऊन आपण पुढे जायचं आहे ही आपल्याला विनंती. आपल्यापर्यंत आमचे कार्यकर्ते ही छोट एक छोटीशी मानवसेवा, जलसेवा घेऊन उपस्थित आहेत. कृपया आपण ही जलसेवेचा लाभ घेऊन पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. एक भव्य दिव्य असं झांज पथक, सर्व नवयुवतींचा सहभाग आणि खऱ्या अर्थानं या नववर्ष शोभायात्रेला शोभायात्रा बनवण्यात हातभार लावणाऱ्या या पथकाचं, नवतरुणींचं गुढीपाडव्याच्या निमित्तानं वंजारी सेवा संघाच्या वतीनं हार्दिक स्वागत. कृपया आपण जलसेवेचा लाभ घेऊन पुढे मार्गस्थ व्हायचं ही आपल्याला मी विनंती करतो. वरद विनायक झांज ध्वज ढोल ताशा पथक डोंबिवली श्री गणेश मंदिर संस्थान आयोजित नववर्ष स्वागत यात्रेमध्ये दरवर्षी मोठ्या उत्साहात सहभागी झालेल्या या वरद विनायक झांज ध्वज ढोल ताशा पथकाचं हार्दिक स्वागत. आपल्याला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. येणारा नवीन वर्ष या पथकामध्ये सहभागी झालेल्या सर्व कार्यकर्त्यांना, नवतरुणींना आणि बंधू भगिनींना सुखाचं समृद्धीचं जावं यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना.
हम चॅरिटेबल ट्रस्ट, काश्मीर ते कन्याकुमारी, पूर्वाचल से पश्चिम तक सारे भारतवासी एक होंगे असा मूलमंत्र घेऊन हिंदुस्थानला, हिंदुस्थानातील प्रत्येक बंधू भगिनींना एकोप्याचा मंत्र घेऊन निघालेला काश जोडो जम्मू काश्मीर असा महत्वाचा संदेश घेऊन एकत्र हिंदुस्थानाचं स्वप्न खऱ्या अर्थानं साकार होण्यासाठी एक सहभागी झालेल्या या पथकाचं वंजारी सेवा संघाच्या वतीनं गुढीपाडव्याच्या या पवित्र दिवशी, हिंदू नववर्षाच्या पवित्र दिवशी मी नववर्ष यात्रेमध्ये सहभागी झालेल्या सर्व जम्मूमधील विद्यार्थ्यांचं मी वंजारी सेवा संघ डोंबिवली शाखेच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं आपल्या पथकाला धन्यवाद देतो. सुख समृद्धीचं जावं यासाठी श्री गणेशाच्या चरणी विनम्र प्रार्थना. छत्रपती शिवरायांच्या वेशामध्ये निघालेल्या या छोट्याशा बालकलाकार त्यांच्याबरोबर सहभागी झालेल्या सर्व नवतरुणींचं, हिंदू बंधू भगिनींचं मी नववर्ष दिनाच्या या निमित्तानं वंजारी सेवा संघाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आपल्याला नवीन वर्ष सुखाचं आणि समृद्धीचं जावं यासाठी हार्दिक शुभेच्छा. आपल्यासाठी जलसेवेचा लाभ घेत आपण इथे केलेला आहे, तो कृपया घेऊन पुढे मार्गस्थ व्हायचा आहे. कुलावंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज योगीराज प्रौढ प्रताप पुरंदर छत्रपती शिवाजी महाराज की जवाने, हिंदू धर्मरक्षक धर्मवीर संभाजी महाराज की. हॅलो, तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. भरतनाट्यम विशारद या संस्थेच्या वतीने निघालेल्या या पथकाचंही मी हार्दिक स्वागत करतो.
हॅलो, छत्रपती शिवरायांचा या देखाव्यामध्ये सर्व नागरिकांना एक विनंती आहे, शिवाजी महाराज आणि अफजल खान यांची भेट झाली त्यावेळेला अफजल खानाचा कोथळा काढण्याचा हा देखावा या ठिकाणी डॉक्टर वेलणकर आपल्या गुढीपाडव्याच्या निमित्तानं सादर करत आहेत. एक जोरदार आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक मराठी माणसाला, प्रत्येक मराठी बांधवांना चैतन्य मिळवून देणारा अफजल खानाचा वध हा देखावा सादर केल्याबद्दल या पथकाचं हार्दिक स्वागत. तुम्हाला अनेक अनेक शुभेच्छा. वंजारी सेवा संघाच्या वतीनं येणारं नवीन वर्ष तुम्हाला सुख समृद्धीचं जावो. The Indian Institute of Architect दरवर्षी मोठ्या उत्साहाने आपण सहभागी होतात आणि खऱ्या अर्थाने डोंबिवली शहराचं डोंबिवली शहराला एक इमारतीच्या रूपानं आपण जी भेट देतात त्याबद्दल आपल्या सर्व आर्किटेक्ट वास्तुविशारदांचं हार्दिक स्वागत, हार्दिक धन्यवाद. स्ववारसा कोल्हापूरच्या अंबाबाईचा किरणोत्सव, महाराष्ट्राचा आराध्य दैवत असलेली कुलस्वामिनी कोल्हापूरची अंबाबाई आणि त्यानिमित्तानं त्या पथकामध्ये सहभागी झालेल्या सर्व नवतरुणींचं हार्दिक स्वागत. तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. वंजारी सेवा संघ डोंबिवली शहर शाखेच्या वतीनं आपल्याला येणारं नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो यासाठी मी श्री गणेश चरणी प्रार्थना करतो. माजी नगरसेवक संजय लक्ष्मण पावशे यांची यांचाही या नववर्ष स्वागत यात्रेमध्ये मी वंजारी सेवा संघाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. हे बाबा, माजी नगरसेवक कल्याण डोंबिवलीच्या परिवहन समितीचे माजी सभापती संजय लक्ष्मण पावशे यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. यानंतर पाठोपाठ या वंजारी सेवा संघाच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आराधना केंद्र डोंबिवली शाखा या चित्ररथामध्ये सहभागी झालेल्या या सर्व अनुयायांचं मी वंजारी सेवा संघाच्या वतीने हार्दिक शुभेच्छा, आपल्याला हार्दिक स्वागत, हार्दिक धन्यवाद, हार्दिक अभिनंदन. पुढील येणारं नवीन वर्ष सर्व अनुयायांना सुखाचं समृद्धीचं जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. स्वागत करून आपल्या हातून डोंबिवलीकरांची आणि जगाची अशीच सेवा घडावी यासाठी आपल्याला शुभेच्छा देतो. नऊ वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. येणारा नवीन वर्ष प्रजापिता सर्व ब्रह्मकुमारींना सुखाचं समृद्धीचं जावो, आपल्या हातून जगाची सेवा घडावी यासाठी शुभेच्छा देतो. कृपया आपण इथे जलसेवेचा लाभ घेऊन पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. ब्रह्मकुमारी डोंबिवली शाखेच्या या चित्ररथाचं
ये संपूर्ण सत्य है.
व्यसनमुक्त जगासाठी, व्यसनमुक्त समाजासाठी कार्य करणारी ही संस्था आणि या संस्थेच्या सर्व अनुयायांचं, त्यांच्या सर्व भगिनींचं मी डोंबिवली नववर्ष स्वागत यात्रेच्या निमित्तानं वंजारी सेवा संघ डोंबिवली शाखा या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करून आपल्याला नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो. आपल्या हातून डोंबिवलीकरांचीच आणि त्याचबरोबर संपूर्ण हिंदुस्थानाची सेवा घडावी, एक चांगला मूलमंत्र घेऊन आपण समाजापर्यंत पोहोचत आहात.
हेलो. कौन?
दरवर्षी या यात्रेमध्ये मोठ्या उत्साहानं सहभागी होऊन या यात्रेची शोभा वाढवतात, याबद्दल तुम्हाला खरोखरच धन्यवाद.
हाँ.
आणि असाच उत्साह इथून पुढेही आपला असावा.
हाँ, दिया था मालूम, बोलो.
श्री बसवेश्वर आध्यात्मिक चिंतन वेदिके डोंबिवली हा या कार्यकर्ते सुद्धा दरवर्षी मोठ्या उत्साहात या यात्रेमध्ये सहभागी होतात.
सारे पैसे चले गए. सब कुछ चला गया, आपको रिसिप्ट दिया है मैंने.
एक सामाजिक काम करणाऱ्या या संस्थेचं नववर्षाच्या या प्रथम दिवशी हिंदू नववर्ष दिनाच्या निमित्तानं वंजारी सेवा संघ डोंबिवली शाखेच्या वतीनं हार्दिक स्वागत.
हाँ, दुकान अभी ओपन नहीं होगा, नौ या दस बजे के बाद ओपन होगा.
तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
दस बजे आ जाओ, दस बजे. हाँ, और एक उनचास हजार आठ सौ का था.
सद्गुरू श्री वामनराव पै यांची विश्व प्रार्थना आणि त्या विश्व प्रार्थनेच्या अनुषंगाने डोंबिवलीकरांच्या सेवेत सहभागी झालेल्या सर्व बंधू भगिनींचं आणि विशेषतः या बालगोपाळांचं मी नववर्षाच्या निमित्तानं हार्दिक स्वागत करून येणारं नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं समृद्धीचं जावो यासाठी श्री गणेश चरणी प्रार्थना करून तुम्हाला पुन्हा एकदा नवीन शुभेच्छा देतो.
हाँ, बराबर है. आप एक काम करो ना, दस बजे ऑफिस में आ जाओ ना. हाँ.
मोठ्या उत्साहात सहभागी झालेले सर्व बालगोपाळ, हिंदू पारंपरिक पद्धतीने सहभागी झालेल्या सर्व आमच्या भगिनी आणि ह्या नवीन वर्षाच्या निमित्तानं डोंबिवलीकरांची या नवीन नवीन शोभायात्रेची शोभा आपल्या या पथकाकडून वाढविण्यात येते. दरवर्षी मोठ्या उत्साहात आपण इथे सहभागी होतात. सद्गुरू श्री वामनराव पै यांनी दिलेला संदेश, जगाला दिलेला मानवतेचा मूलमंत्र घेऊन मोठ्या उत्साहात सहभागी झालेल्या सर्व कार्यकर्त्यांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्याला येणारं नवीन वर्ष आपल्या कुटुंबाला आणि आपल्या सर्व पथकांना सुखसमृद्धीचं जावं यासाठी प्रार्थना करून पुढे मार्गस्थ होण्याची विनंती करतो. आपल्यासाठी इथे एक मानव सेवा म्हणून जलसेवेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. कृपया एक एक आमचे कार्यकर्ते तुमच्यापर्यंत पोहोचतील, ती सेवा घेऊन आपण पुढे मार्गस्थ व्हायचं आहे. लेझिम पथकामध्ये सहभागी झालेल्या या सर्व डोंबिवलीतील महिला भगिनींचंही वंजारी सेवा संघाच्या वतीनं हार्दिक स्वागत. जलसेवेचा लाभ घेऊन आपण सर्वांनी मार्गस्थ व्हायचं आहे. सकाळपासून इथे आपण आलेला आहात.
खऱ्या अर्थानं डोंबिवली यात्रेची शोभा वाढविणाऱ्या सर्व या डोंबिवलीकर महिला महिला भगिनींचा या कार्यक्रमामध्ये जो सहभाग आहे त्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा वंजारी सेवा संघाच्या वतीनं शुभेच्छा देऊन असाच उत्साह दरवर्षी ठेवून या यात्रेची शोभा वाढविण्यासाठी मी तुम्हाला श्री गणेश मंदिर संस्थान डोंबिवली यांच्या वतीनं आयोजित महाराष्ट्रात प्रथम नववर्ष स्वागत यात्रा काढण्याचा मान खऱ्या अर्थानं डोंबिवलीकरांना मिळवून देणाऱ्या गणेश मंदिर संस्थानाचं वंजारी सेवा संघाच्या वतीनं हार्दिक स्वागत आणि तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या हातून डोंबिवलीकरांची अशीच सेवा घडावी ही श्री गणेश चरणी प्रार्थना करून आपल्याला मार्गस्थ होण्याची विनंती करतो.